आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय अकरावा, दशगात्र विधी वर्णन, म्हणजे दहा दिवसापर्यंतच्या क्रिया. गरुडाने पुन्हा प्रश्न केला, केशवराजा, तुम्ही मला दशगात्र विधीचे महत्त्वपूर्ण वर्णन करून सांगितले. आता तो विधी केल्याने कोणते फळ मिळते, तसंच निपुत्रिकासाठी हा विधी कुणी करावा ते सांगा. त्यावर श्री भगवंत म्हणाले, हे गरुडा, जो विधी केल्याचे फळ म्हणून सत्पुरुष पिताच्या ऋणातून मुक्त होतो असा तो दशगात्र विधी मी सांगतो ते ऐक. प्रथम पुत्राने पितृविरहाच्या दुःखाला आवर घालावा. सात्विक वृत्ती धारण करून खंबीरपणे पित्यासाठी पिंड द्यावे. त्यावेळी अजिबात रडू नये व आसवे ढाळू नये, कारण असे झाले तर त्या प्रेताला ते अश्रू, कफ वगैरे नाईलाजाने पिणे भाग पडते. म्हणून निष्फळ व निस्सार्थ विलाप करू नये. त्याचे कारण असे आहे की जरी मृत व्यक्तींसाठी रात्रंदिवस हजारो वर्ष रडत राहिले तरी ती व्यक्ती त्याच रूपात त्याच देहात पुन्हा कधीच दिसणार नसते. जो जीव जन्मास येतो त्याचा मृत्यू होणं अटळ असतं व मृत्यूनंतर त्याला नवीन देहात व नवीन नावरूपात जन्म मिळणे हे देखील निश्चित असतं. तेव्हा बुद्धिमान व्यक्तीने मृतासाठी दुःख करू नये. मेलेली व्यक्ती पुन्हा त्याच रूपात व त्याच नावाने उत्पन्न होऊ शकेल असा कोणताच मानवी किंवा दैवी उपाय नाही. अटळ अशा घटना बदलणे शक्य असते तर नळ राजा, दशरथी राम, युधिष्ठिर राजा यांसारख्यांना दुःख का भोगावे लागले असते? कुणीही दुसऱ्या कुणाची सोबत कायम करू शकत नसतो. जीवाला सुद्धा आपल्या शरीरात अनंत काळ राहू शकत नाही. मग इतर संबंधितांची काय कथा? ज्याप्रमाणे प्रवासी लोक रस्त्यात सावलीसाठी वृक्षातळी विसावतात, गप्पा मारतात, श्रम परिहार झाला की उठून आपापल्या दिशेने निघून जातात, त्याचप्रमाणे देहधारी जीवाचा संबंध सुद्धा जगात तेवढ्या पुरताच तात्पुरता असतो. सकाळी उत्तम शिजलेले अन्न संध्याकाळी शिळे व निरुपयोगी होते. मग अन्नामुळे जो देह पोसला जातो तो तरी कायम एकाच अवस्थेत कसा राहू शकेल? तेव्हा विरहाच्या दुःखावर अशा प्रकारच्या विचारांचे औषध उपयोगी आहे. म्हणून असे चिंतन करून अज्ञानामुळे होणारे दुःख आवरून पुत्राने पुढच्या क्रिया कराव्यात.
जर पुत्र नसला तर सुनेने त्या कराव्यात. मृताची पत्नी नसली व पुत्र नसला तर सख्या भावाने कराव्या. यापैकी कुणीही नसेल तर शिष्य किंवा सपिंड संबंधितातील कुणीही करू शकतो. जर मयत पुरुषास संतती नसेल तर पुतण्या किंवा त्याचा मुलगा करू शकतो, पण दशगात्रादी विधी क्रिया करणे अवश्य आहे. म्हणून असे सांगतो की अनेक भावांपैकी एखाद्याला जरी पुत्र असला तरी ते सर्व त्याचमुळे पुत्रवान ठरतात. हे असे आहे की ज्याप्रमाणे अनेक सवतींपैकी एक जरी पुत्रवती असली तरी त्या सर्वजणी पुत्रवती गणल्या जातात. त्याचप्रमाणे जर सर्व भाऊ निपुत्रिक असेल तर मैताचे क्रियाकर्म जिवंत भावाने करावे. भाऊच जर जिवंत नसल तर मग एखाद्या मित्राने पिंडदान करावे, पण पिंडदान विधी जरूर करावा. कुणीही नसेल तर पुरोहिताने करावे. जे कोणी पुरुष अथवा स्त्रिया इष्टमित्रांची क्रिया करतात ते अनाथ प्रेत संस्कार केल्यामुळे कोटी यज्ञ केल्याचे फळ मिळवतात. गरुडा, एक महत्त्वाची सूचना अशी आहे की पुत्राने पित्याचा दशगात्रादी विधी केलाच पाहिजे, परंतु जर ज्येष्ठ पुत्र निधन पावला तर कितीही प्रेम असले तरी पित्याने त्याची अंत्यक्रिया करू नये. जरी अनेक पुत्र असले तरीही विधी एकानेच करावे. दशगात्र सपिंडीकरणासह श्राद्ध वगैरे धरून एकूण सोळा विधी आहेत. जरी सर्वजण वारसा हक्काने धन वा स्थावर मालमत्तेवर समान हिस्सेदार असेल तरी सुद्धा उत्तरक्रिया एकानेच कराव्यात. पुढे जर ते विभक्त राहत असेल तर वर्षश्राद्धे वेगवेगळी करू शकतात. तात्पर्य असे की मृताच्या दशगात्रादी सर्व क्रिया संस्कार ज्येष्ठ मुलाने भक्तिभावाने करावा. त्या काळात एकच वेळ जेवावे, जमिनीवर निजावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. पुत्राने आई वडिलांच्या उत्तरक्रिया केल्यामुळे जे फळ मिळतं ते सात वेळा पृथ्वी प्रदक्षिणा केल्यामुळे मिळणाऱ्या फळाच्या बरोबरीचं असतं. दहा दिवसातील विधींपासून जो वार्षिक श्राद्धापर्यंत सर्व क्रिया केल्या तर गया श्राद्ध केल्याचे फळ मिळते. त्याने दिवसाच्या दुसऱ्या प्रहरी विहिरीवर किंवा तळ्यावर, बागेत, नदीत अथवा देवालयाजवळ जाऊन मंत्र न म्हणता स्नान करावे. नंतर एखाद्या वृक्षाखाली दक्षिण दिशेला तोंड करून बसावे. समोर छोटासा ओटा करावा. तो ओटा शेणाने सारवावा. त्यावर केळीचे पान ठेवून त्याच्यावर दर्भाचा एक पुतळा बनवावा. मग पाद्यपूजेसह यथासांग त्याची पूजा करावी. नंतर त्याच्या पुढ्यात दर्भ अंतरावे व त्यावर मृत प्रेताचे नाव व गोत्र उच्चारून पिंड ठेवावा. पिंडासाठी भात अथवा यवाचे पीठ म्हणजे गव्हाचे पीठ वापरावे. मग वाळा, माक्याचे फूल, अगरबत्ती, निरंजन, विडा व दक्षिणा ठेवावी. मग असे म्हणावे की अमुक नावाच्या प्रेताला या मी दिलेल्या सर्व वस्तू मिळाव्यात. तदनंतर दुधाने आणि पाण्याने तर्पण करावे. अन्न, वस्त्र, पाणी यांशिवाय आणखीही ज्या वस्तू मृताच्या नावासोबत प्रेत हा शब्द जोडून दिल्या जातात त्या मृतात्म्याला अमर्यादित आनंद देतात. त्याच कारणामुळे स्मशानातल्या पहिल्याच दिवसापासून तो सपिंडकरण होईपर्यंत मेलेल्या व्यक्तीच्या, मग स्त्री असो पुरुष असो, नावासोबत प्रेत शब्द जोडावा. पहिल्या दिवशी विधिपूर्वक ज्या अन्नाचे पिंड दिले जाते त्याच अन्नाचे पिंड पुढे विधिपूर्वक नऊ दिवसांपर्यंत द्यावे. नवव्या दिवशी सपिंडातील सर्व लोकांनी मेलेल्याला स्वर्ग मिळावा म्हणून तेलाने अभ्यंग स्नान करून ते स्नान घराबाहेर, नदीवर किंवा तळ्यावर करावे. नंतर सोबत दुर्वा व लाया घ्याव्यात आणि पुढे स्त्रिया, मागे पुरुष, तसेच मृताच्या घरी जावे. तिथे त्या लाया व दुर्वा जमिनीवर ठेवून घरातील लोकांना सांगावे की तुमची कुळाची वाढ दुर्वासारखी आणि विकास लायांप्रमाणे हो. गरुडा, त्यानंतर दहाव्या दिवशी मांसाचे पिंड दिले जावेत. तथापि कलियुगात मांसाचा निषेध आहे, म्हणून त्याऐवजी उडदाच्या पिठाचे पिंड द्यावे. दहाव्या दिवशी क्षौरविधी म्हणजे डोक्यावरचे केस काढून व मुंडन म्हणजे चमनगोटा करावे किंवा करणाऱ्या पुत्रासहित सर्व भावांनी मुंडन करावे. दहा दिवस रोज एक ब्राह्मण जेवू घालावा. नंतर हात जोडून श्रीहरीचे स्मरण करून प्रार्थना करावी ती अशी: आळशीच्या फुलासारखी अंगकांती असलेल्या आणि पितांबर नेसलेल्या अछूत अशा भगवान गोविंदाला जे लोक नमस्कार करतात त्यांना कदापि भीती वाटत नाही. ते आदी व अंत नसलेल्या व शंखचक्र आणि गदा हाती घेणाऱ्या अविनाशी कमळाच्या पाकळ्यांसारखे डोळे असणाऱ्या देवा, या प्रेताला मुक्त कर अशा अर्थाचा मूळ मंत्र श्राद्धाच्या शेवटी रोज म्हणावा. नंतर आंघोळ करावी व घरी जाऊन आधी गाईला खाऊ घालून मग जेवावे. अशा प्रकारे गरुड पुराणाचा अकरावा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. रामकृष्ण हरी.